आजरा रामतीर्थ धबधबा कोसळू लागला, पर्यटकांची गर्दी, परिसर फुलला. पश्चिम भागात पडणारा पाऊस आणि सर्पनाला प्रकल्पातील सोडलेलं पाणी यामुळे आजरा जवळील रामतीर्थ धबधबा कोसळू लागला आहे. धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली आहे.
यावर्षी लवकरच पाऊस सुरू झाला आहे. गेल्या 4 दिवसापासून तालुक्यात संततधार पाऊस पडत आहे. तालुक्यातील पश्चिम भागातही पावसाचे प्रमाण वाढलं आहे. यामुळे हिरण्यकेशी नदीला पाणी आलं आहे. सर्पनाला प्रकल्पातील सोडलेलं पाणी याशिवाय पाटबंधारे खात्याने कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचे बर्गे काढल्यामुळे हिरण्यकेशी नदीपात्रात पाणी वाढलं आहे. यामुळे रामतीर्थ धबधबा कोसळू लागला आहे. साधारण जानेवारी ते जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा धबधबा कोरडा असतो. मात्र गेल्या वर्षी सर्पनाला प्रकल्प झाल्यामुळे या प्रकल्पातील पाणी गरजेनुसार सोडलं जातं. यामुळे यावर्षी थोड्या प्रमाणात धबधब्यावरून पाणी पडत आहे. मात्र हे पर्यटकांना फारसं आकर्षित करत नव्हते. फेसाळणारा धबधबा पाहण्यासाठी पर्यटक इच्छुक असतात. यावर्षी लवकरच पाहायला मिळत आहे. या धबधब्याचे आकर्षण नेहमीच पर्यटकांना असते. सुट्टीत रामतीर्थ परिसर गजबजलेला असतो. निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली आहे. पर्यटकांनी हजेरी लावल्यामुळे येथील दुकानेही सुरू झाली आहेत. MAHANKARYA NEWSसाठी बशीर मुल्ला, आजरा.